खेड जनरल प्रॅक्टिशनस डॉक्टर्स असोसिएशन तर्फे स्पोर्ट्स डे आणि एड्स डे साजरा करण्यात आला. खेडमधील गुलमोहर पार्क येथील गोळीबार मैदान क्रीडा संकुल या ठिकाणी KGPA doctors संस्थेतर्फे डॉक्टर्स आणि त्यांच्या परिवाराकरता क्रीडा दिवसानिमित्त क्रिकेट, व्हॉलीबॉल, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन यासारख्या विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यावेळी बहुसंख्य डॉक्टरांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. KGPA doctors संस्था दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा यासारखे उपक्रम राबवत असते. त्याचप्रमाणे हा स्पोर्ट्स डे देखील साजरा झाला. या दिवशी एड्स डे असल्याने सर्व डॉक्टरांना उपजिल्हा रुग्णालय कळंबणीचे विलास मस्के, सूर्यवंशी घाडगे यांनी एड्स जनजागृती करत सर्व डॉक्टरांना एड्स रुग्णांची काळजी घेणे याविषयी शपथ प्रदान केली. कार्यक्रम प्रमुख डॉक्टर परेश मळणगावकर यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केलं. विद्यमान अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी आपल्या भाषणामध्ये खेळाचं महत्त्व सांगितलं. तसेच मैदानी खेळांमुळे शारीरिक आरोग्य चांगलं राहतं आणि बैठे खेळांमुळे मनाचं आरोग्य तसेच लक्ष केंद्रितपणा सुधारतो या प्रकारचं मार्गदर्शन केलं. यावेळी KGPA संस्थेचे सचिव डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार सिद्धेश शिकले, कार्यक्रम सहप्रमुख डॉक्टर प्रवीण राठोड, माजी अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले, डॉक्टर दीपक मोरे यांच्याशिवाय महिला डॉक्टर्स देखील बहुसंख्येने उपस्थित होत्या. या संपूर्ण क्रीडा सत्रामध्ये सूरज पाटणे, राजू शिर्के आणि विजय मोरे यांनी पंच म्हणून काम पाहिलं आणि हा कार्यक्रम उत्साहात पार देखील पडला.